न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
Shrirampur नगर परिषदेच्या वतीने शंभर दिवसीय सात कलमी कृती आराखडा माझी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ भारत अभियानांतर्गत बीज गोळे बनविण्याची कार्यशाळा दिनांक सत्तावीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली. श्रीरामपूर शहरातील बचत गट आणि नगरपालिका शाळेचे विद्यार्थी यांच्यासाठी शंभर दिवसीय सात कलमी कृती आराखडा माझी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ भारत अभियानांतर्गत बीज गोळे बनविण्याची कार्यशाळा नगरपालिका शाळेचे विद्यार्थी वाचतात इंग्रजी खडाखडा हे उपक्रम लोकमान्य टिळक वाचनालय, आगाशे हॉल, आझाद मैदान, श्रीरामपूर येथे नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप आणि प्रशासक किरण सावंत पाटील यांच्या वतीने आयोजित करण्यात आले. या उपक्रमांचे प्रात्यक्षिक मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या उपस्थितीत घेण्यात आले.
येथील विद्यार्थी इंग्रजी वाचन करताना ready.
Morning everyone, my name is Mani. I I am in school seventh standard. Form the state.
Salina. My school name is Nagarpalika. Good morning. I want to tell you, listen and read aloud. Good morning. Good morning, all of you. My school name is Karamveer Shahid Abdul Hamid Urdu School number five. P M C L P School number seven, Shrirampur, Standard fifth.
Hello everyone, I am Rudra Shrikant Wadekar. My school name is
direct आता वाचायचं.
Is slipping over the mud on the road. His
This is how she always in a hurry. Her father round first jaw pumps like black.
संजीवन इंग्रजी वाचन उपक्रम. सरकारी शाळांमध्ये विद्यार्थी खडाखडा इंग्रजी वाचतात याचं प्रात्यक्षिक आम्ही आज या ठिकाणी टिळक वाचनालयात दाखवलं. हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम दोन वर्षापूर्वी विभागीय पातळीवर प्रथम क्रमांकाने आला होता. त्यानंतर त्याची राज्यस्तरावर दखल घेऊन राज्यात पहिल्या दहामध्ये त्याची निवड झाली. मग सरकारी शाळातील विद्यार्थ्यांना मी ज्यावेळेस शाळा व्हिजिटला जातो त्यावेळेस वैयक्तिक स्वतः इंग्रजी वाचन कसं करावं हे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना दोघांनाही मार्गदर्शक असा एक लेसन दाखवतो. त्याच्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांनाही प्रेरणा मिळते आणि विद्यार्थ्यांना शिक्षकांना इंग्रजीची भीती जाऊन त्यांना आवड निर्माण होते आणि त्या आवडीपोटी पालकांचा पण आपण सहभाग घेतो. विद्यार्थी शालेय पोषण आहार खाताना सुद्धा इंग्रजीचं पुस्तक वाचत असतात, घरी गेल्यानंतर सुद्धा आपल्या पालकांना सांगतात मला हे इंग्रजीचा शब्द अवघड जातो, हा मला शिकवा. आणि मग ही आवड निर्माण होऊन तो विद्यार्थी जेव्हा ते इंग्रजी वाचन एक पॅराग्राफ त्याचा पूर्ण वाचून होतो, त्याची चांगली प्रॅक्टिस होती, त्यावेळेस आम्ही त्या विद्यार्थ्याचा एक व्हिडिओ काढतो अर्ध्या मिनिटाचा आणि तो व्हिडिओ आम्ही शिक्षकांच्या, आमच्या स्वतःच्या पालकांच्या स्टेटसला ठेवतो. त्याच्यामुळे आता सध्याला स्टेटस हा प्रकार असा आहे, अनेक ठिकाणी तो जेवढे मोबाईल नंबर आपल्याकडे सेव्ह आहेत सगळेजण तो स्टेटस पाहतात आणि तुमच्या दुसरीचा विद्यार्थी इतकं चांगलं इंग्रजी वाचन करतो, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी इतकं चांगलं इंग्रजी वाचन करतो, याचा प्रसार आणि प्रचार होतो. आणि त्यामुळं ज्या विद्यार्थ्याचा स्टेटस शिक्षक ठेवतात त्या विद्यार्थ्याला मोठा अभिमान वाटतो, त्याचं सगळ्या गावामध्ये, शहरामध्ये, नातेवाईकांमध्ये कौतुक केलं जातं. त्या पालकाची पण प्रतिष्ठा वाढते की तुमच्या मुलाला इतकं चांगलं इंग्रजी वाचन होतं. त्याच्यामुळे स्पर्धा वाढून तिसरीचा विद्यार्थी जेव्हा इंग्रजी वाचन करतो तेव्हा चौथीच्या, पाचवीच्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा त्याच्याशी स्पर्धा करावीशी वाटते आणि मग इंग्रजी विषयाची भीती जाऊन सगळे विद्यार्थी इंग्रजी वाचन करायला लागतात आणि शिक्षक स्टेटस ठेवतात. आज एका विद्यार्थ्याचा स्टेटस ठेवला तर दुसरा विद्यार्थी म्हणतो सर माझं पण वाचन घ्या, माझा पण व्हिडिओ काढा, माझं पण स्टेटस ठेवा. पालक सुद्धा शिक्षकापर्यंत येतात की काल पाहिलं तुमच्या या वर्गातील ह्या या विद्यार्थ्याचा स्टेटस होता, पण आमचा विद्यार्थी थोडा कच्चा आहे, त्याच्याकडे पण थोडंसं वैयक्तिक मार्गदर्शन द्या, माझ्याही बाळाला, माझ्याही मुलाला चांगलं वाचायला येईल अशा प्रकारे प्रयत्न करा. आणि मग अशा प्रकारे सगळेच यामध्ये सहभागी होतात आणि सरकारी शाळेकडं विद्यार्थ्यांचा ओढा त्यामुळे वाढत आहे. यापूर्वी राहता तालुक्यात शंभर टक्के हा प्रयोग यशस्वी झालेला आहे. त्यानंतर बेलापूर बेटमध्ये, उक्कलगाव, बेलापूर या केंद्रांमध्ये सगळेच विद्यार्थी इंग्रजी वाचन करतायत. आता नगरपालिकेत सुद्धा आम्ही हा उपक्रम चालू केलाय. त्यामुळे नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, सरकारी शाळा, सरकारी शाळांकडे आतमध्ये काय चाललंय हे समाजापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे की शाळेमध्ये काय शिकवलं जातं, पालक तो स्टेटस पाहून सुद्धा आपल्या विद्यार्थ्याची प्रगती घरी पाहू शकतात आणि त्यामुळे विद्यार्थी इतकं चांगलं इंग्रजी वाचतो याच्याबद्दल आईला, पालकांना मोठा अभिमान वाटतो. आणि माझं बाळ इतकं इंग्रजी वाचतं म्हटलं त्याचा प्लॅन लगेच पालक करतो की माझ्या मुलीला आता चांगलं शाळा शिकव. त्या मुलाचं भविष्य या प्रोजेक्ट मार्फत अप्रत्यक्षपणे घड घडलं जातं. आणि जे सरकारी शाळांकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो नक्कीच सर्व पालकांमध्ये, सर्व समाजामध्ये उंचावणार आहेत. आणि त्यासाठी या नगरपालिका शाळां एक ते नऊ शाळांमध्ये शिकवणारे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, आमचं नगरपालिका शिक्षण मंडळ, आमचे सर्व अधिकारी या सर्वांचं सहकार्य या प्रोजेक्टसाठी लाग
उपयोगी पडत आहे आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गुणवत्ता विकास वाढत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो की ज्यावेळेस तो इंग्रजी वाचन करतो त्यावेळेस त्याच्या मनातली भीती निर्माण होते आणि घरात सुद्धा त्याला प्रतिष्ठा मिळते की तो चांगला अभ्यास करतोय. आई सुद्धा त्याच्या त्याच्याबद्दल अभिमानाने इतर नातेवाईकांमध्ये पाहुण्यामध्ये सांगते. आणि ह्या पद्धतीने मुलं जेव्हा अभ्यास सुरू करतात त्यावेळेस मुलांना अभ्यासाची आवड निर्माण होते आणि संपूर्ण फॅमिली त्याची भविष्यात चांगल्या प्रकारे वाटचाल होईल आणि आपल्या भारत देशाचा सुज्ञ नागरिक निर्माण होण्यासाठी ह्या प्रकल्पाचा चांगला उपयोग होणार आहे. धन्यवाद.
श्रीरामपूर नगर परिषदेच्या माध्यमातून शंभर दिवसीय सात कलमी कृती आराखड्याच्या माध्यमातून जी बीज गोळे बनवण्याची जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे सगळ्या महिलांसाठी, ती खूप उपयुक्त आहे. जेणेकरून आता या सगळ्या महिलांना समजलंय की कसे तयार करायचे आणि नगर परिषदेच्या माध्यमातून जी त्यांनी माहिती सांगितली कसे बनवायचे, बऱ्याचशा महिलांनी उत्स्फूर्त भाग घेऊन बनवलेले आहेत आणि सगळ्या याचा वापर पाऊस सुरू झाल्यावर चांगला करण्यात येईल.
दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी श्रीरामपूर नगर परिषद श्रीरामपूर मार्फत शंभर दिवसीय सात कलमी कृती आराखड्याअंतर्गत तसेच स्वच्छ भारत व माझी वसुंधरा अभियान या संलग्न धरून बीज गोळे बनवण्याची कार्यशाळा ही आज घेण्यात आली. त्याच्यामध्ये बीज गोळे बनवावे कसे, तर पहिल्यांदा कंपोस्ट खत हे एक प्र एक एक आणि मातीचे माती असे दोन म्हणजे डबल प्रमाणात एकत्रित करून त्यामध्ये पाणी मिश्रित करून बीज गोळे आपण पीठ जसं मळतो तशा पद्धतीने त्याचे गोळे बनवावे आणि त्यामध्ये बिया एक खड्डा करून बिया टाकाव्यात व त्यानंतर त्याला अंधाऱ्या खोलीमध्ये, कारण की सूर्यप्रकाशात जर ते पडले तर त्यांचा उपयोग होणार नाही, अंधाऱ्या खोलीत टाकून त्यांना सुकवावे, अठ्ठेचाळीस तास सुकवावे आणि त्यानंतरून त्याचा वापर आपण कधी पण कुठेही वृक्षारोपण करण्यासाठी किंवा आपण जर ते पावसाळ्याच्या सुरुवातीला जर आपण जंगलात किंवा वन विभागात जर टाकले तर ते लवकर चांगल्या पद्धतीने उगून येतात. यानंतरून दुसरा एक उपक्रम होता तो म्हणजे नप शाळांचे विद्यार्थी इंग्रजी बोलतात खडाखडा. ह्यामध्ये काय होतं तर नप शाळा ही म्हणजे एक शासकीय शाळा, शासकीय शाळांचा आज पाहण्याचा दृष्टिकोन जर म्हटला तर प्रायव्हेट शाळांकडे मुलांचा ओढा जास्त आहे, पालकांचा ओढा जास्त आहे. पण ज्यावेळेस आपण असं म्हणतो की नप शाळांची मुलं इंग्रजी एकदम फास्ट वाचतात, चांगल्या पद्धतीने वाचतात, तर त्याचा असा इम्पॅक्ट होतो की शासकीय शाळांकडे मुलांचा आणि पालकांचा ओढा वाढतो. त्यानंतर मुलांमध्ये कॉम्पिटिशन तयार होऊन त्यांना एक इच्छा निर्माण होते की मला इंग्लिश चांगलं वाचतंय. कारण की आज जागतिक मार्केटमध्ये आपण जर गेलो, जागतिक कॉर्पोरेट लेवलच्या फील्डमध्ये जर आपण गेलो तर त्यामध्ये इंग्लिश येणं ही खूप महत्वाचं आहे आणि त्यामुळे हा उपक्रम हा चांगल्या प्रकारे हे केलेला आहे. तर हे न श्रीरामपूर नगर परिषदने केलंय.
या कार्यक्रमासाठी मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, उपमुख्याधिकारी महेंद्र तापकीर, प्रशासनाधिकारी संजीवन दिवे, ग्रंथपाल स्वाती पुरे, बचत गट प्रमुख वर्षा पाठक, आस्थापना प्रमुख प्राची चितळे, रुपेश गुजर, किशोर त्रिभुवन, शहर समन्वय प्रमोद चव्हाण, मंगल रेड्डी, साक्षी आहिरे, राजू बोरकर, अश यश आहिरे, स्वप्नील माळवे, राजेश जेदे, विजय झिंगारे, दीपक व्यवहारे, सिद्धार्थ गवारे, नवनाथ अकोलकर, संभाजी त्रिभुवन, शहरातील बचत गट, नगरपालिका शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आदी यावेळी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, श्रीरामपूर.